नमस्कार, मी राम शिंदे आणि आपण पाहत आहात KSK social network channel, महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी. KSK social नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मंडळी, बातमी आहे आध्यात्मिक क्षेत्रातून आषाढी वारीची. आषाढी कार्तिकी विसरू नका मज, सांगतसे गुज पांडुरंग. महाराष्ट्र ही संतांची भूमी म्हणून ओळखली जाते. याच भूमीत संत ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराज, भक्त पुंडलिक, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज अशा अनेक संतांनी व महापुरुषांनी या मातीत जन्म घेतला. तर चक्क भक्ताच्या हट्टापायी पंढरीचा पांडुरंग विटेवर गेली 28 युगे उभा राहिला. त्या पंढरीच्या विठुरायाची आषाढी वारीचा सोहळा लाखो भाविकांनी पंढरी नगरीत साजरा करत सावळ्या विठ्ठलाचे व रुक्मिणी आईसाहेब यांचे दर्शन घेतले. तर भजन, कीर्तन आणि विठ्ठल नामाने सर्व वातावरण भक्तिमय झाले होते. आणि याच अनुषंगानं कोयना वारकरी मंडळाने देखील हा आषाढी वारीचा सोहळा पंढरपूर नगरीत कोयना वारकरी मंडळाचा ज्ञानराज मठ या भव्यदिव्य वास्तूमध्ये साजरा केला. कोयना वारकरी मंडळाचे चालक हरिभक्त पारायण बाळकृष्ण महाराज शिंदे निपाणी, हरिभक्त पारायण अशोक महाराज संकपाळ लाखवड, हरिभक्त पारायण आनंद महाराज कदम आपटी यांच्या उपस्थितीमध्ये ज्ञानराज मठ पंढरपूर या ठिकाणी सकाळी 5 ते 7 काकड आरती, सायंकाळी 5 ते 7 माऊलींचा हरिपाठ आणि त्यानंतर 7 ते 9 कीर्तन व त्यानंतर पांडुरंगाची महाआरती करून उपस्थित भाविकांना जेवणाची पंगत असा दिनक्रम आषाढी वारीच्या काळामध्ये ज्ञानराज मठामध्ये कोयना वारकरी मंडळाच्या वतीनं सुरू ठेवला होता. तर आषाढी एकादशीच्या दिवशी सकाळी काकड आरती झाल्यानंतर ज्ञानराज मठ ते चंद्रभागा आणि चंद्रभागा ते परत ज्ञानराज मठ अशी नगर प्रदक्षिणा देखील घालण्यात आली. यावेळी समस्त भाविक व महाराज मंडळी यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळाला. तर एकादशीच्या दिवशी जागराची कीर्तन सेवा ज्ञानराज मठामध्ये हरिभक्त पारायण बाळकृष्ण महाराज शिंदे निपाणी यांची पार पडली. याच दरम्यान या विठुरायाच्या आषाढी वारीत कोयना विभागातील अनेक दात्यांनी वारकऱ्यांची सेवा म्हणून अन्नदान देखील केले.
तर समाप्तीची अन्नदान सेवा माऊली सांस्कृतिक क्रीडा मंडळ निपाणी यांनी सालाबादप्रमाणे याही वर्षी दिली. हा आषाढी वारीचा सोहळा ज्ञानराज मठ पंढरपूरमध्ये यशस्वी करण्यासाठी कोयना विभागातील वारकरी मंडळ तसेच सामाजिक क्षेत्रातील काम करणारी मंडळी यांनी आपले मोलाचे योगदान दिले. यामध्ये कोयना वारकरी मंडळाचे शंकरशेठ धनावडे तापोळा, कोंडिबा शिंदे कुरोशी, श्रीरंग कदम गुरुजी वाकी, DK Pimpre Nipani, Sampat Utekar Nipani, KN More Warsoli, Subhash Maharaj Mistry Gogwe, Prakash More Warsoli, त्याचबरोबर सामाजिक क्षेत्रामध्ये श्री विठ्ठलशेठ धनावडे तापोळा, सागरशेठ कदम रामेघर, मारुतीदादा पार्टे निपाणी, संदीप उतेकर निपाणी यांनी आपली या सोहळ्यामध्ये महत्त्वपूर्ण जबाबदारी पार पाडली व आलेल्या सर्व वारकरी माता भगिनी यांची देखभाल करत ज्ञानराज मठामध्ये सर्व सुविधा देण्याचे सेवा कार्य केले. तर ज्यांनी गेले अनेक वर्ष या कोयना वारकरी मंडळात आपली महत्त्वाची जबाबदारी सांभाळत सेवा दिली व काही महिन्यापूर्वी ते ब्रह्मलीन झाले, असे तेटली तापोळा गावचे सुपुत्र कैलासवासी नामदेव महाराज भोसले यांच्या आठवणींना उजाळा देत महाराज मंडळी व उपस्थित भाविक यांनी श्रद्धांजली देखील वाहिली.